ऋतुचक्र. लेखिका दुर्गा भागवत. वाचक स्वर डॉक्टर aditikalmekh. प्रकरण आहे रुपधर फाल्गुन. वसंताच्या रूपवैभवाचा, नाद ऐश्वर्याचा खजिना फाल्गुनात खुला झाला. पौषाचं ते धुकं ओसरलं. माघातला सुका आणि मुका तपकिरीपणा लयाला गेला. देशी शिरीषांच्या झाडावरच्या सुक्या शेंगा वाऱ्याच्या झुळकीबरोबर हलता हलता पावसाची झिमझिम व्हावी ना असा अत्यंत सुखकारक नाद करू लागल्या. जणू काही वसंत लक्ष्मीचे नाजूक नखरेल पाऊल त्या वृक्षाच्या मखमली पर्णांकुरावर पडून त्याचा पडसाद झाडभर घुमतो आहे. पुष्कळ झाडांच्या सुक्या शेंगा या महिन्यात रात्रीच्या शांतवेळी असाच पावसाच्या सरींचा आभास निर्माण करतात. निसर्गातही आवाजांच्या, रूपांच्या अशा नकला नेहमी चालू असतात. मृगजळ ठिकठिकाणी वाढतायत आणि उन्हाच्या माऱ्यानं पाणी पिऊनही तृप्त न होणारी प्राण्यांची मनं स्वतःकडे ओढून घेतायत. वाढते वारे समुद्रकाठीच्या सुरूच्या झाडांच्या मधून वाहताना कापले गेल्यामुळे समुद्राच्या लाटांचाच घोष उठल्यासारखा वाटतो आहे. चहूकडे नाजूक नादाच्या लाटा वाहतायत. झाडात आणि आकाशात पक्ष्यांचे प्रणयाने आर्द्र आणि मधुर झालेले साद आणि प्रतिसादींच्या रूपात ताणेसारखे वाटणारे आवाज एकमेकांमध्ये मिसळून जात आहेत. साळुंक्यांच्या आवाजातला किनरेपणा कमी होऊन त्यांच्या गळ्यातला गोडवा जणू काही शिरीषाच्या पालवीला दिवसोंदिवस उमलवतो आणि डुलायला लावतो आहे. पोपटांच्या कर्कश आरोळ्यांमधून काहीतरी जाणते शब्द, कारुण्य आणि आनंद यांनी काठोकाठ भरल्याप्रमाणे बाहेर पडल्याचा भास होतो. कावळ्यांचा शब्द श्रुती मनोहर नाही, पण आता प्रणयानं गदगदलेले त्यांचे गंभीर बसके आवाज त्यांच्यात आता किती मृदूपणा आणि जाणतेपणा भरला आहे ते दाखवत आहेत पहा. प्रणयोन्मादाच्या ऐन क्षणीही कलापूर्ण संयम बाळगणारे हे पक्षी आपल्या गंभीर शब्दांनी आयुष्यातला आनंद मनमुराद चाखायचा तर कोणत्याही क्षणी मनावरचा ताबा जाऊ देऊ नका असे जणू सांगत असतात. या नेहमीच्या सदोदित भांडल्यासारखा कलकलाट करणाऱ्या चिमण्या पहा ना, त्यांचेही आवाज आता किती बदलले आहेत हो. नेहमीचा चिमणा, पण आता त्याचा आवाज आडून ऐकला तर तो चिमण्याचा आवाज नसून कुठल्या तरी फुलचुक्या पाखराचा आहे असं वाटतं. शेवग्याची कोवळी पालवी कुरतडणारा हा चिमण्यांचा थवा. अंगाला किती मुरड घालून त्या ती कोवळी पानं कुरतडतायत.
त्यांचे एरवी गुबगुबीत वाटणारे देह आता कसे रबरासारखे लवचिक होऊन ताणले गेले आहेत. कधी कधी ना खाली डोकं करून त्या फांदीवर चक्राकार गिरक्या घेतात. चिमण्यांचा हा कोल्हाटी अवतार काही न्याराच वाटतो. किती चपळ हलकं झालंय त्यांचं शरीर. या माद्यांच्या कोलांट्या आणि त्यावेळी त्या काढीत असलेले खुळखुळ्यांच्या आवाजाप्रमाणे गुडगुडत बाहेर पडणारे स्वर अत्यंत मनोज्ञ असतात. वास्तविक पक्ष्यांच्या माद्या नरांहून बेडौल असतात, पण फाल्गुनातला चिमण्यांचा हा डौल पाहिला की त्यांच्या आसपास वावरणाऱ्या, कंठावर काळा ठिपका असणाऱ्या आणि कामविव्हलतेने शेपटांचा चिमुकला पिसारा फुलवणाऱ्या नरांपेक्षा या माद्या कितीतरी अधिक मोहक वाटतात. त्यांच्या त्या पांढरट गुलाबी चोची, त्यांच्या त्या भस्मी रंगाच्या माना, ती अंगाबरोबर घट्ट बसणारी पिसांची कंचुकी त्यांच्या या चपळपणाला किती खुलावट आणते आहे. पुष्कळदा मी या चिमण्या नेहमीच्या आहेत की आणखी कुठल्या रान चिमण्या झाडावर बसल्या आहेत अशा संभ्रमाने त्यांच्याकडे तास तास बघत बसते. तरी पण त्यांचे सारे व्यवहार इतके विजेसारख्या वेगाने होत असतात की त्यांच्यावर नजरच ठरत नाही. पण दुपार कलंडली की त्या धुरीमध्ये अंग घुसळायला बसतात. तेव्हा त्या संथ असतात आणि त्याच वेळी या तर रोजच्याच चिमण्या हे मला पटतं. ऐन प्रणयाच्या बहरात सुद्धा स्वतःच्याच रूपात आणि विहारात पूर्ण रमणारी आणि नराला स्वतःच्या काबूत ठेवणारी चिमणीसारखी मादी विरळाच. ऐन दुपारची वेळ आहे. पक्ष्यांचे स्वर काही स्पष्ट काही अस्पष्ट असे एकात एक मिसळून गेले आहेत. पारव्यांचे घुमणे आणि घारींच्या अगदी उंचावरून फुटणाऱ्या कर्कश पण जीवनानंदाने परिपूर्ण अशा आरोळ्या यातून सप्तसुरातल्या आणि सर्व तालातल्या स्थूल छटांचं अजब मिश्रण होऊन दुपारच्या शांतीमध्ये नाद ब्रह्माचं गांभीर्य ओतलं गेलं आहे. आवाज आणि स्तब्धता यांच्यातला विरोध नष्ट झाला आहे. ऐन दुपारी सूर्य आग खाली फेकत असताना पक्ष्यांच्या गळ्यातून, त्यांच्या उडत्या फडफडणाऱ्या पंखातून निर्मितीचे वृंद संगीत झाडाझाडांमधून कोंदून वाहत असते. घराघरात ते निनादित होत असते. मनामनाला वसंतागमाची प्रेरणा देत असते. जीवनाच्या उन्मादाची निसर्गाच्या रोमारोमातून फुटून जाणारी उकळी पाहण्यासाठी माध्यान्हीच्या दीर्घ प्रहरी आवाहन देत असते.
जमीन सुकली आहे. सूर्य तापतो आहे. धूळ वर उडते आहे. वाऱ्याच्या झुळकांबरोबर सुकलेली पानं गिरक्यांचा नाच खेळतायत. तो पाहण्यासाठी ते वृंदसंगीत आम्हाला आवाहन देते आहे. या उष्णकाली पानं गळून आपला श्वासोच्छवास गेले 2 महिने झाडांनी रोखून धरला होता बरं का. उन्हामुळे झाडांमधला अंगरस वाढीला लागला. झाडा झाडावर कोवळ्या पालवीची लाजरी हिरवळ अंग चोरून उभी राहिली. आंबा, फणस हे सोडले तर बहुतेक झाडांवरची जुनी पानं गळूनच गेली आहेत. पण नवी पालवी किती भराभर फुटते. झाडा झाडाला पालवी फुटण्याच्या तऱ्हा तरी किती निराळ्या. ही पहा नाजूक सीताफळ. तिच्यावर पालवी अशी फुटलीये की जणू काही प्रत्येक पान दुसरेच कुठले तरी बाहेरून चिकटवले जाते. समोर करंदाचं झाड आहे, ते पहा केवढं मोठं आणि जुण. पण त्याच्या अंगावर चौफेर पालवी अशी फुटते, एक दिवस सकाळी अचानक असं दिसतं की जणू काही रात्री कोणीतरी खोडकर वनदेवता फिकट हिरव्या रंगाची धुळच फुंकर घालून झाडभर उधळून गेली असेल. असंच ते पहा दुसरं एक ऑस्ट्रेलियन झाड आहे. त्याच्याही निष्पर्ण देहावर पालवी अशी येते आणि ती एकाच दिवसात इतकी वाढते की कुणीतरी हिरव्या रंगाच्या चुळाच एका मागोमाग एक झाडावर टाकते असं वाटतं. आणि हे समोरचं शिरीषाचं झाड, त्याच्या त्या काळ्याभोर खडबडीत आणि आकाशाला वेढू पाहणाऱ्या महत्वाकांक्षी फांद्या, पण त्यांच्या मनातील कोवळीक जाग होऊन आता तिचीच हिरवी लव बनवून तिने त्यांना आच्छादून टाकलंय. अगदी झाडाच्या अंतरंगातून बाहेर फुटलेली हिरवी उकळीच वाटते मला ती पालवी म्हणजे. शिरीषाच्या पोपटी पालवीचा सोनेरी नूर माध्यान्हीच्या उन्हात सांज सकाळच्या लालसर प्रकाशात पाहतच राहावा. दिवसागणिक पोपटी रंग खुलत चालला आहे. हलत्या पानांच्या रूपाने हे हिवाळ्यात श्वास रोखून बसलेलं झाड जोर जोराने श्वासोच्छवास करतं आहे असं वाटतं. आणि त्याचे ते निश्वास हुंगण्यासाठी जणू पाकोळ्या भिरी भिरी झाडाच्या माथ्यावरती नाचतायत. 4 दिवसातच पानं वाढून दाट झाली. पाकोळ्यांचा नाचही दुणावलाय. काय पाहिलं बरं त्यांनी? एक दिवस सकाळच्या सोनेरी उन्हात शिर नम्र करून मुरकून एक लाजाळू फूल फिका गुलाबी पेहराव करून पानांच्या झुल्यावर बसलेलं दिसलं. पाकोळ्यांनी त्याचं चुंबन घेतलं आणि साऱ्या दुनियेला वसंताचे मधुकोश झाडाझाडावर खुले झाल्याची बातमी त्यांनी देऊन टाकली. दुसऱ्या दिवशी अर्ध झाड फुलांनी भरलं.
किसलयांचा उन्मादक सुगंधी चारा पोपटांनी भरपूर खाल्ला. फुलांच्या डहाळीवर अलगद बसून पोपट किती रुचीने आणि रसिकतेने नाजूक नखरा करीत हे केसर खातात हे पाहिलं ना की नवल वाटतं. कैऱ्यांना टोचून घायाळ आणि कुरूप करणारे पोपट ते हेच का, असा प्रश्न मनात येतो. आत्यंतिक प्रणय आणि आत्यंतिक शोक ही या महिन्याची वैशिष्ट्य का समजायची? असंच असावं. नाहीतर जरा या बागेत पहा, किती करुणरसपूर्ण नाट्य या मुंग्यांच्या वारुळावर घडतं आहे. घरातलं लहान मूल धावत्या मुंग्यांना पकडण्याच्या छंदात होतं. पायरीच्या बाजूला मोठ्या मुंग्यांचा पुंजका होता, तिकडं ते धावलं. त्याला मुंग्या डसतील म्हणून मी त्याला उचलून घेतलं आणि खाली निरखून पाहिलं तो काय, एका वारुळाच्या तोंडाशी हा मुंग्यांचा थवा दिसला. पण थवा कसला, निर्जीव मुंग्यांचा तो ढीग होता. आणि दुसऱ्या वारुळातून एक एक मुंगी सावकाश येऊन त्यातले एक एक धड कष्टाने वाहून नेत होती. त्यांच्या वारुळातल्या बाळांचा तो खुराक होता. पण जरा काडीनं डिवचलं तो त्या ढिगाऱ्याच्या आतून राणी मुंगीचं मुंडकं आणि धड म्हणजे नांग्या तुटलेलं शरीर आढळलं. बिळातली राणी मुंगी गेली की मुंग्या म्हणे अशा तऱ्हेने सामुदायिक हाराकिरी करतात. कीटक सृष्टीतला आत्महत्येचा तो प्रकार पाहून माझं मन सुन्न झालं. प्रत्येक वारुळात 5-7 महिन्यांनी कामकरी मुंग्या अशाच मरतात. राणी मुंगीचं आयुष्य 2 वर्षांचं असतं. ती वयात आलेल्या पोरांना कामकरी बनवते आणि आपण प्रसवात गढून जाते. तसंच मार्गशीर्षात आईपासून पूर्ण सुट झालेलं, पौषात कावळ्यांना शह देणारं हे मांजराचं पोर आता खूप मोठं आणि हुशार झालंय बरं. त्याचा शिकारीचा छंद वाढला आहे. ते वयात येण्याची लक्षणं त्याच्या डोळ्यांवरून आणि पोटावरच्या स्तनांवरून दिसून येत आहेत आता. माजलेले बोके या नव्या सुंदर मांजरीवर नजर ठेवून आहेत. एक दिवस एक बोका तिच्या मागे लागला. ती अनभिज्ञ भाटी जीव घेऊन पळू लागली. बोक्याला चेव आला. त्याची पकड तिच्यावर पडली. दात तिच्या कुशीत घुसले. ती विव्हळली. इतक्यात बाजूने चित्कार झाला. तिची आई संतापाने पेटून तिच्याजवळ आली. वाढलेली आणि परिचित अशी ती मांजरी पाहून बोका तिच्या मागे गेला. पण इतक्यात स्वतःच्या प्रणयाच्या रिंगणात शिरलेल्या त्या प्रतिस्पर्धिनीला, स्वतःच्या लेकीला त्या चिडलेल्या मांजरीने नखांनी रक्त येत होते तिचं फाडून घायाळ केलं. ती बिचारी जीव घेऊन पळाली. तेव्हापासून मी पाहते आहे की संधी मिळाली रे मिळाली की ती मांजरी आपल्या पोरीला ठार करण्याच्या हेतूने टपलेलीच असते.
एकीकडून ही आणि दुसरीकडून दुसरी एक प्रौढ मांजरी तिच्या आईच्याच भावनेने पेटलेली. या दोघी त्या नव्या मांजरीच्या पाळतीवर असतात. पण ही नवी मांजर देखील मोठी शूर आणि बुद्धिमान आहे बरं. जीवनाच्या संग्रामात यशस्वी होण्याची ईर्षा तिच्यात कमालीची जागृत आहे. मोठ्या मांजरांप्रमाणे कामविव्हलता जागृत न झाल्यामुळे अजून कोणाही नराच्या अधीन ती होत नाही. ती भावनाच अजून नसल्यामुळे स्वतंत्रपणे जगायचं हेच तिचं एकमेव उद्दिष्ट आहे. आणि म्हणूनच ती लवकरच त्या मांजरांवर चढाई करण्यात नाही तरी त्यांच्यापासून संरक्षण करण्यात पटाईत झाली आहे. प्राण्यांच्या जीवनातले हे असे खेळ पाहून मन भांबावते, उदास होते, नजर भिरभिरते. तोच प्रफुल्ल पळसाचे भगव्या रंगाचे तुरे, त्यांच्या त्या करंजीच्या आकाराच्या तपकिरी मखमली परकर नेसून बसलेल्या सुंदर कळ्या मन ओढून घेतात, उदासीनता घालवतात. ते ताम्हणीचे निळ्या रंगाच्या फुलांचे बहारदार घोस तर काय वर्णावे. फुला फुलांची नाजूक मुरडलेली कडा, पाकळी पाकळीचा तो डौलदार नखरा नजर बंदिस्त करून टाकतो अगदी. फाल्गुनाची राणीच आहे ही ताम्हण. आणि त्या निर्गंध पांगाऱ्याचा भडक लालपणा, त्याच्या फुलांचा तो तलवारीच्या पात्यासारखा आकार तर काय वर्णावा. त्या थंड ज्योती घोसदार तुऱ्यातून झाडभर चमकताना पाहिल्या की आशेचं तांबडं मनात फुटतं, मन वसंताकडं धावत जातं. एवढंच नव्हे तर नाचन पक्षाच्या उत्साहाने जे जे म्हणून वसंताचे त्याला अल्लडपणे माझे मन स्पर्शतच जाते. धन्यवाद.